राम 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 राम.
काय केलं हे मेसेज तिला?
हा?
काय आहे हा मेसेज? वाच.
मी वाचू?
वाच वाच.
तुला जर थंडी वाजत असेल तर मी येऊ का गरम करायला? मी केला हो?
मी केलंय.
मी केला हो? केलो मी मेसेज त्या पुरीला तसं.
कशाला?
कशाला सांगतो ना मी. माझा आणि माझ्या मित्राचा एक नवीन व्यवसाय चालू झालाय रूम हीटरचा. अशा थंडीमध्ये लोकाला गरमी भेटा म्हणून आम्ही ती प्रोडक्ट लॉन्च केला. मग आता त्याला तुझी अशी इच्छा आहे का की मी बाबा मी दारोदारी जावं, ओ मावशी, ओ मामा, हो का ही प्रोडक्ट घ्या, तुमची रूम गरम होते का बघा, तसले भिकारी धंदे करायला नका. म्हणून मी माझ्या मैत्रिणीलाच म्हणलो की बाबा मी येऊ का गरम करायला, म्हणजे ते हीटर घेऊन मी जातो, तिथे लावतो, बघतो. हां, मग जर तिची रूम गरम झाली तर आम्हाला कळते आमचं प्रोडक्ट यशस्वी झालं. काय चूक केलो मी? जाऊ दे जाऊ दे, नको नको, एवढं लॉयल माणूस भेटलाय, कदर नाही तुला. जाऊ दे, मी असली लाव, बोलू नको मला, नको बोलू, जाऊ दे, बाय बाय, नको. काय यार पोरगे डाऊट घेते माझे.